ये रे रावसाहेब, बाई बाई ये रे. पुढे चालतो का दादा?
चला ना.
हा रस्ताच पडलेला आहे डायरेक्ट दादा. ठीक आहे दादा, हे बघा मुळाशी झाड हे घे समोरचं.
संजय पांडुरंग माळी, राहणार धुळे. आमच्या धुळे तालुक्यात जिल्ह्यात आजपर्यंत पंचनामे कधीच झाले नाही आत्ता. आणि आमच्या शेतातले सर्व कपाशी पीक असेल, भाजीपाला असेल, सर्व खराब झालेले. पण आजपर्यंत आमच्या शेतामध्ये किंवा आमच्या या भागामध्ये पंचनामा करण्यासाठी एकही अधिकार अजून आलेला नाही. तरी सदर Maharashtra शासनाने आता शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे, तर आम्हाला कशी मदत मिळणार? तर आम्ही अजून पंचनामेच झालेले नाही, ते आमच्या खात्यात काय येणार? तरी मी सदर या आपले अधिकारी यांना सांगतो की आमच्या शेतात येऊन पंचनामे करावे, आमचं काय नुकसान झाले याची भरपाई शासनाने द्यावी. ही आमचं शेत वरखे रोड, जुने धुळे या शिवारात आहे.
तुमचं शेत कुठल्या ठिकाणी?
तरी माझी विनंती आहे की शासनाने आमचे बी पंचनामे करण्यासाठी अधिकारी पाठवावे. ते सदर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना हे करतो की आमच्या शेतातील अधिकाऱ्यांना पाठवून आम्हाला पण 50,000 हेक्टरी आम्हाला बी मदत देण्यात यावी ही विनंती करतो.
बोला.
मी धुळे शहरातला शेतकरी आहे, राजेंद्र रामदास माळी. माझी धुळे शहरात वरखेडी रोडला शेती आहे. अतिवृष्टीमध्ये झालेलं जे नुकसान होतं आहे त्यावेळेस कुठल्याही पद्धतीने शेतातले धुळे शहरातल्या बाजूच्या ग्रामीणमधले शेती त्याचे पंचनामे झालेले नाहीत आणि आतापर्यंत झालेले नाही. काल परवापासून तो GR आला, त्या पंचनाम्याची सुरुवात झाली, पण आपल्या आजपर्यंत तरी कुठल्याही आमच्या धुळे शहराच्या भागात कुठे पंचनाम्यासाठी कुठे तहसीलदार किंवा तलाठी किंवा कृषी अधिकारी आतापर्यंत आलेले नाही. आणि जे आत्ताचे आपले धुळे शहरात आहे, धुळे जिल्ह्यातले चारही जिल्हे जे समाविष्ट केले ते आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, आत्ताचे मंत्री त्यांच्या पाठपुराव्याने त्याला यश मिळालं. त्या यशामध्ये ते 50,000 रुपये शेतकऱ्यांनी जी मागणी केलेली होती हेक्टरी, ती अगदी योग्य आहे, कारण तो झालेला खर्चच तेवढा होता. आणि आता दिवाळी अगदी 10-12 दिवसाच्या तोंडावर आहे आणि अशा परिस्थितीत आता झालेलं नुकसान आहे. आता तर आमच्याकडं असं काहीच नाही की ते कपाशी असती वेचली गेली असती, ती विकली गेली असती. आज ती परिस्थिती नाही. आज जरी विकायची म्हटली 3,000 4,000च्या पुढे जाऊ शकत नाही. आज अशी परिस्थिती की ते आम्हाला जी मदत मिळत असेल ते दिवाळीच्या आत द्यायला पाहिजे. ती पण साधारण 50,000 रुपये हेक्टरी दिलं तर शेतकऱ्यांची दिवाळी चांगल्या पद्धतीने गोड होऊ शकते, नाही तर शेतकरी आजही त्याच गोष्टीपासून वंचित राहील आणि तशी वेळ शासन करणार नाही असं आम्हाला वाटतं. म्हणून शेतकऱ्यांच्या हिताने शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तर दिवाळीच्या आधी तो पैसा शेतकऱ्यांच्या खात्यात कसा जमा होईल आणि जे शेतकरी त्या पंचनामापासून वंचित आहे त्यांना त्या शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन त्यांचे पंचनामे करावे आणि त्यांना सुद्धा तो लाभ मिळावा अशी शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती.